हवामान विभागानं गुजरात, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि छत्तीसगडसाठी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. सौराष्ट्रमध्ये गेल्या काही तासांमध्ये झालेल्या संततधार मुसळधार पावसामुळे जुनागड आणि पोरबंदरमधल्या अनेक भागांमध्ये जनजीवन विस्कळीत झालं आहे. कच्छ, राजकोट, वडोदरा, नर्मदा, वलसाड, द्वारका, जुनागड, भावनगर, अमरेली, सुरत, गीर सोमनाथ इथं राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाचं पथक तैनात करण्यात आलं आहे. छत्तीसगडमध्ये देखील पावसामुळे नदी नाल्या दुथडी भरून वाहत आहेत. अनेक ठिकाणी रस्ते पावसाच्या पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. ओदिसा, आंध्र प्रदेशचा किनारीपट्टीचा भाग, तेलंगणा या राज्यांमध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर पश्चिम उत्तर प्रदेश, हरियाणा, पश्चिम राजस्थान, पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडसह पूर्वोत्तर राज्यात पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.